मायला, माझं तर स्वप्न होतं तीन तीन बायका करायचं, एक नोकरीला, एक घरी, एक मै सेवा करीत. एक कामाची नाही, भांडे घासायला लावले दुपारच्या पाऱ्यात. जिंदगी झाड झाली माझी. माझं तर स्वप्न होतं तीन तीन बायका करायचं. मायला, घासा भांडे आता न काय, कुठं गेली काय नो, भांडे घासायला लावलेत मला. मायला मायला कलर लग्न नाही करायला पाहिजे, एकच सुधरून द्यायला. मी तर तीन तीन करायचं होतं, कशाला तीन तीन केले असते तर मला काय हाल झाले असते, रस्त्यावर बसला असतो मी. भांडे घासायला लावले भांडे माझ्या कारात.
बाई ग, बघून कंटाळा झाला. बघते हा काय करतोय. ए निल्या, निल्या,
नींद नाही मुझे चैन नाही कोई. आलो नाही, आलो आलो.
अरे तुला सांगितलेलं कळतंय का? मी कवरच झालं तुला आवाज देते, लवकर ये.
लागली नासकी आरडायला, तिला कळत नाही का भांडे घासत आहे. आलो ना बाबा, दम काढ ना जरा.
काय म्हणलास? काय म्हणलास?
आयला ही नाही जगून देणार. आलो नाही, आलो आलो.
तू काय पागल बिगल आहेस का रे? का तुझ्या डोक्यात मेंदू नावाची काही चीज बीज आहे का नाही रे नालायका? किती वर झाला आवाज देते रे तुला?
भांडे घासत होतो ना.
भांडी घासीत होत ना, कवर असते भांडी घासायचे.
तू बस, तू बस ते आहे ती भांडे कोणी घासायचे?
आई ती बसते हे बसते, कोण घासणार मग भांडे? मी घासणार काय?
काय तो काय कॅट बरं मला लावू ना भांडे घासायला.
काय कॅट बरे तू the less काय आणून?
शानी कुठालचे, कोणाचे खाते मी?
माझ्या बापाच्या पैशाचं खाते मी.
त्याच्याकडे आहे का ढेकळं तुला द्यायला कॅट बरे?
तुझ्याकडे लय ढेकरत एड्या खोपडीच्या.
मग घेतलेत माय,
तुझ्या डोक्यात ना मेंदू नाहीयेच, कॉमन सेन्स पण नाहीये, इडियट नॉनसेन्स.
लावलेत भांडे घासायला. तुझ्यातले Common set.
Shut up.
मायला जिंदगी झाट करून टाकली हिने,
काय काय काय
जिंदगी झाट करून टाकली. काय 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 नाही, काय नाही, काय काय नाही.
काय केलं मी? माझ्याकर रागाने बघू नकोस, माझ्याकर रागाने तसं बघू नकोस. तुला माहितीये मी तुला घाबरत नाही म्हणून, कळलं ना? चल निघ. रागाने आला मोठा बघणारा. आता काय तोंड बघत बसलाय माझं? जा ना, बघ ना काही काम असतील का नसतील. हसतय दात काढून. चल उठ.
चाललो बाई, जातो आता, बसतो.
अरे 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 बस बस बस.
चाललो बाई, जातो जातो आता.
Sorry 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 ना नीलू, ऐकणार रे, खूप पाय दुखायला.
Sorry sorry सॉरी ना नीलू. काय काय चुपून दे?
प्लीज चोपून दे ना, प्लीज चोपून दे ना यार, प्लीज देणार रे.
काय पाय मी चोपितो ना, मी कुठं म्हणलं नाही चोपितो ना.
हा दे दे दे, चल नाटक करू नकोस आता, चल. हा चोप.
आलंय नशिबी भोगा कशबी. तू झाली भादाडी, मी दापितो पाय तुझे, तू काय कॅडबरी.
हो, लय दिली सांग.
हो, लय दिलं. मी नाही दिली तर कोणी दिली? तुझ्या बापा काय आहेत का ढेक तुला द्या?
चोप रे बाबा, हळू.
तोडितो का मग? चोपितोच आहे ना.
नाजूक आहेत पाय.
हा, नाजूक आहेत पाय तुझे.
चोप, नाटक करू नको. नीट रे नीट. सासूबाईचा फोन.
दे, मी बोलतो.
ए, राहू दे सर, चुप बस. हॅलो, हा बोला ना आई, काय करताय? हा, बरी आहे ना मी, तुम्ही? हा, मी पण बरी आहे. हा ते हा त्यांना स्वयंपाक पाणी बनवायचंय ना. हा, तुम्हाला माहितीये ना. अहो नाही नाही, बसले नव्हते हो, त्यांचे पाय चोपत होते. हा, ते कामावून आलेत ना, तर त्यांचं खूप दुखतंय ना, म्हणून त्यांचे पाय चोपत होते. हा ना, त्यांचे सारखेच पाय चोपते, काय करू आता, नवरा म्हटल्यानंतर सगळं पाय वगैरे दुखायला लागलं तर काळजी घ्यावंच लागते ना हो आई. हा बरं आई, ऐका ना, मला त्यांना स्वयंपाक बनवायचा आहे. हा, कारण मी पण जेवले नाही अहो सकाळ धरून, नाही का, ते आल्याशिवाय मी पण जेवत नाहीये ना. हा ठीक आहे, बनवते मग स्वयंपाक त्यांना. हा हा, ठेवते मग. ए, तू काय बघत बसलास? चोप पाय, चोप ना यार, चोप.
हे लय दुखत असेल तुझं दात, मग चोपू का?
ए, काय मला काय मारून टाकायचं प्लॅन आहे का तुला?
हा? नाही नाही, तुला कशाला मारू?
काय नाही दुखत माझं, राहू दे सरक.
वा.
हा आई, खरंच ना daddy, I miss you daddy. नीलूला घेऊन येऊ बरं? हा हा, येणार ना नीलू. नीलू तर खूप खुश झालाय, येणार आहे तो. हा, तो तर आताच नाचायला लागलाय डॅडी, आताच नाचायला लागलाय डॅडी तो. हा, यायचंय. कधी येऊ आम्ही? ठीक आहे, किती किती पैसे पाहिजे? देईन ना तो, देणार आहे. हा बोलतो डॅडी, हा बोलतो. ठीक आहे ठीक आहे डॅडी, मी आता मस्तपैकी आवरून वगैरे येते. हा ठीक आहे ठीक आहे डॅडी, thank you daddy. माझ्यासाठी? ओ my God, ठीक आहे, मी आता लगेच येते आवरून. हा, ए, डॅडूच्या घरी जायचंय.
काय अय बाबा, तुझा आहे, मला नाही यायचं आहे, मी चाललोय रानात.
हा, नाटक नाही करायचं. डॅडूच्या घरी जायचंय. इथं बस, इथं बस, चल मला नको.
नाही बाबा, मला नाही यायचं. नाही, मला नाही यायचंय बाबा. नकोय बाबा, मला नाही यायचं बाबा, तू नकोय बाबा, तू जाय, नकोय बाबा, नकोय बाबा, नकोय, नको, तू जाय, नकोय बाबा, नकोय मला, मला नकोय, नकोय बाबा.
चल चल डॅडू, नाही नाही नाही, चल चल, असं करू. अरे चल, नाही नाही, चल.
अरे चल, अरे डॅडूच्या घरी जायचंय. अरे अरे चल ना, उघड ना. अरे डॅडूच्या घरी जायचं डॅडू. अरे उघड ना. अरे नीलू, मला डॅडूच्या घरी जायचं, डॅडूचा फोन आला. असं करू नको, उघड ना. मी तुझं सगळं काम ऐकते. प्लीज नीलू, उघड ना. तुला कळतंय का मराठीमध्ये? अरे आई, उघड नाही तर मी डॅडूला हिथं बोलवत असते, मग हिथं आल्यावर तुला माहितीये मग कसं होतंय ते. उघड.
नको उघडतो उघडतोय बाबा, नको बोलोय, उघडतोय बाबा, थांबय, उघडतोय बाबा.
मग हा डॅडू.
हे काय तयारी करीत होतो, शर्टन बिर्टन नेऊन सोडायला तुला, पण टँट पस्तोर नेऊन सोडणार मी, तिथून पुढे मी नाही येणार.
हा ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, चल चल चल, हा चल चल चल
हा मग पण पण किती हुशार आहे, शर्ट नाही घातलं काय नाही घातलं, टँट पस्तोर नेऊन सोडणार आहे हिला.
डॅडूच्या घरी.
मी बी लय हुशार आहे, मी पण शर्ट नाही घातलं. आता एकटीला 6 महिने होतो, मी राहतो एकटा घरात, तिला फक्त टँट पस्तोर नेऊन पोचवतो. मी पण किती हुशार आहे.
ओय तिकडे कुठं, इकडे कुठं? हा कसला रस्ता आहे? कशी येऊ?
मी नसतो ये, तू आता एकटीच जा, मी नाही येणार.
अरे नाही असं म्हण, चल ना.
नाही नाही, मी नाही येणार, तू आता एकटीच जा.
डॅडूकडे जायचं, मी एकटी कशी जाऊ?
जा, तुझा डॅडीन तुझी गाडीन जा, तुला कसं जायचं
मी एकटी कशी जाऊ? चल ना, यायचंय का नाही तुला? मी डॅडीला कॉल करून बोलवून घेत असते बघ आता.
जा जा, डॅडीला कॉल कर, नाही तर कोणाला कर, येत नसतो मी मध्येच मी.
नाही चल.
नाही नाही, मी येतच नसतो आता, जा डॅडीला कर, नाही तर कोणाला कर.
हॅलो डॅडू, कुठे आहे? हा गवतामध्ये लपून बसलाय बघा, बाहेर यायला गेला. डॅडू लवकर या तुम्ही, पटकन या. मला माहित नाही कसं यायचं ते, पण हा बघा ना बावळा त्या डोक्याचं गवतात जाऊन बसले म्हणते मी नसतं येत, तुम्ही पटकन या डॅडू, या. हा या या.
ते आईला फोन लावलाय, खरंच येतो काय सासरा? कशाला येतो म्हणावं, तिकडेच बस ना म्हणावं रानात कुठेतरी जाऊन. मोकार इथं डोक्याला ताण माझ्या, बसलोय बसू दे ना.
डॅडू आले
मग किती वेळ झाला फोन करतोय, काय काय अडचण होती?
बघा ना डॅडू, इकडे या इकडे या इकडे या.
काय होतं?
हा बघा तुमचा जावई कसा बसून घुसून बसलाय त्या.
इकडे काय करतात गवतात त्या?
बघा ना काय करतोय तिथं का तो, बघा.
हा? अरे पाहुण, गवतात काय करता? निघा लवकर बाहेर निघा.
आलो आलो.
काय करता आतमध्ये?
अयो अयो सासरे बुवा, राम राम राम.
आत काय? राम राम. आत काय
कधी आले? ते गे काम होतं उलसक.
ही दुकान तिकडे काय होतात?
नाही नाही, तिकडे काम होतं उलसक.
तिकडे यायचं सोडून इथं काय गवतात काय चाललं?
पाय पडू सासरे बुवा.
हा बस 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 बस.
हा हा पाय पडतो, पाय पडतो सासरे बुवा, पाय पडतो, हा पाय पडतो.
नाही नाही, बस बस बस. नको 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 नको, पाय नको पडू.
हा
चला चला.
चला चला.
चला आता येणार ना?
बाई, घरी आले बाई मी माझ्या किती दिवसात.
या या या, बस.
बस डेड. बाय, सरबत घेऊन ये.
कोण?
तू.
मी?
मग मी काय?
सरबत?
हा.
पळे, मी नसतो आणत.
डॅडू, तुम्ही म्हणला ना सगळं
हम्म.
सरबत आणत.
काम करायला लागल्याच्या नंतर.
मी नसतो आणत.
बरं उठा, आणा आता काय, उठा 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 उठा, आणा.
आता तुमच्यामुळे आणतो सासरे बुवा.
हा, नाही नाही, उठा.
आता येईन यांची मजा. आता यांना चांगला सरबत पाहिजे. तुम्ही सरबत लय प्यायचं आहे होय तुम्हाला? घेतलाय बाप बोलून इकडं. आता पी सरबत आणि पच झोपत आता. थांब आता.
बघा ना पप्पा, ही साडी किती छान आहे ना. मी तरी घेणार आहे अशी 10,000ची.
हा.
10,000ची आहे?
हा, घ्यायची ना डॅडू.
बरं, घेऊ घेऊ घेऊ, काही अडचण नाही.
घ्या सरबत घ्या.
तुम्हाला?
नाही, मला हाय आतमध्ये, मी पी घेईन नंतर.
नाही नाही, घ्या की.
नाही ना नाही, तू घे, मी घेतो नंतर.
अहो, घ्या ना.
नाही नाही नाही, तू पी, मी घेतो नंतर. मला हाय आतमध्ये आहे. प्या सासरे बुवा, प्या.
घ्या ना तुम्ही.
नाही ना, मी घेतो आतमध्ये आहे एक शिल्लक, तुमच्या पुढचा आणला होता. घ्या.
हं? अरे बाप, काय व्हायला लागलंय?
अयो अयो अयो.